संभाव्य मंत्र्यांना आज फडणवीस स्वतः लावणार फोन, उद्या नागपुरात होणार मंत्रिमंडळ विस्तार. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी दुपारी नागपूरच्या राजभवनात होणार आहे. सोळा डिसेंबर पासून विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन होत असताना एक दिवस आधी हा शपथविधी होईल. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर प्रथमच नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. मंत्रिमंडळात कोणाला संधी मिळणार आणि कोणाला संधी नाकारली जाणार याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात पाहायला मिळत आहे. या मंत्रिमंडळात ज्यांना मंत्रिपद दिले जाणार आहे त्यांना आज स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis फोन लावणार आहेत. तुम्हाला शपथ घेण्यासाठी यायचे आहे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतरच आपल्याला मंत्रिपद मिळणार असल्याचे नक्की मानले जाते. हा शपथविधी आधी चौदा डिसेंबरला म्हणजेच आज मुंबईच्या राजभवनावर घ्यायचे ठरले होते. मुख्यमंत्री कार्यालयाने राजभवनाला शपथविधीची तयारी करण्याची विनंती करणारे पत्र देखील दिले होते. राजभवनाच्या दरबार हॉलमध्ये तयारी सुरू देखील झाली होती. मात्र शुक्रवारी दुपारी राजभवनाला मुख्यमंत्री कार्यालय आणि राजशिष्टाचार विभागाने कळवले की शपथविधी समारंभ हा नागपूरला होईल. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्यपाल राधाकृष्णन यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि त्यांना शपथविधी समारंभाला उपस्थित राहण्याची विनंती देखील केली, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याचसोबत याचे कारण जाणून घेताना समजले की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जी मंत्र्यांची यादी तयार केली त्याला पंतप्रधान नरेंद्र modi यांची मंजुरी modi यांच्या व्यग्रतेमुळे मिळू शकली नाही. ती मंजुरी शुक्रवारी रात्री किंवा शनिवारी सकाळपर्यंत मिळण्याची शक्यता होती. भाजपच्या यादीमध्ये प्रादेशिक आणि जातीय संतुलनावर भर असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ठेवून काही चेहरे घेतले जातील. जुन्या सर्वच मंत्र्यांना संधी मिळणार की नाही याबाबत उत्सुकता आहे. Devendra Fadnavis यांनी सर्व नावांची शिफारस केली तरी देखील जुन्या चेहऱ्यांबाबतचा अंतिम निर्णय हा पंतप्रधान मोदीच घेतील असे देखील सूत्रांनी सांगितले आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.